भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालय यांना एक धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. शॉकिंग न्यूज असं याचं म्हटलं जातं. काय आहे शॉकिंग न्यूज? काय केलं सुप्रीम कोर्टाने या महाराष्ट्रातल्या न्यायालयांविषयी? तर एक कैदी होता, त्याचं नाव आहे शुभम गणपती आणि गणेश राठोड. हे एप्रिल 2021पासून कारागृहात आहे. त्यांचे खटला अजून सुरू झाला नाही, त्यांचा चार्ज फ्रेम झालेला नाही आहे. जसं त्यांना आत जेलमध्ये टाकलं तसं अद्याप त्यांना एकदाही न्यायालयात बोलवण्यात आलेलं नाही आहे. हे कैदी हुशार होते. या कैद्यांना काही न्याय मिळत नव्हता. न्याय मिळणं दूरच, साक्षीदार तपासणं, पुरावे घेणं हे फारच दूर, पण त्यांना कोर्टातसुद्धा हजर केलं जात नव्हतं. मग त्यांनी डायरेक्ट भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं दोघांनी आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रातले जे न्यायालय आहे या न्यायालयामध्ये खटले चालवण्यास प्रलंबित होतो. त्याचं असं म्हणणं, 659 खटले असे आहे का ज्यामध्ये प्रलंबित आहे, काही दखल घेतली जात नाही. अशा लोकांना अजून न्यायालयात बोलवण्यात आलेलं नाही, खटले सुनावणी झालेली नाही आहे आणि तुरुंगात खिचपत पडलेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातले अनेक कारागृह आहेत का जिथे कैद्यांची संख्या कारागृह संख्येपेक्षा जास्त झालेली आहे, त्यांना कैदी सांभाळणे अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये यांचे खटले लवकर निकाली लागणं, 4-4 वर्ष यांना तुरुंगात ठेवणं बरोबर नाही. मग सर्वोच्च न्यायालयाने या प्रकारची अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. न्यायालयाने अक्षरशः खडसावला हा शब्द वापरला तरी योग्य राहील. काय केलं न्यायालयाने? सांगितलं की सर्व महाराष्ट्रातल्या जिल्हा व तालुका न्यायालयांनी 8 दिवसाच्या आत आपल्याकडे प्रलंबित खटल्याची यादी द्यावी, 8 दिवसाच्या, आणि या खटल्यांवर त्वरित निकाल लागावा. महाराष्ट्रामध्ये शहरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात खटले प्रलंबित आहेत, पण जे जे कैदी कारागृहात आहे, कायदा सांगतो की जे अंडर ट्रायल आहेत, कैदी कारागृहात आहेत, त्यांचे खटले लवकर चालविले जावे. पण तरी ह्या कैदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला आणि त्यांनी न्याय मागितला आणि त्याला न्यायालयाने त्याची दखल घेतली. त्याचं म्हणणं आहे की गेल्या 4 वर्षामध्ये माझा खटला 1 इंचही पुढे झाला नाही, असं त्यांनी वर्डिंग केलेलं आहे. 1 इंचही पुढे झालेलं नाही आणि ही खूप गंभीर बाब आहे. याबाबत दिरंगाई का होते याची कारणं पण त्यांनी दिलेली आहे. बऱ्याच वेळा वकील हजर नसतात किंवा न्यायाधीश उपलब्ध नसतात, रजेवर गेलेले असतात किंवा पक्षकार नसतात, साक्षीदार नसतात, पोलीस बरोबर तपास करत नाही किंवा पोलिसांकडून उशीरा होतो. ह्या अनेक कारणांमुळे खटले प्रलंबित होत आहे. पण त्यामुळे जे कैदी जेलमध्ये आहे ते खिचपत पडलेले आहे, त्यांना न्याय मिळावा अशी या पाठीमागची भूमिका होती. आता तरी बघूया महाराष्ट्रातली जिल्हा न्यायालय, इतर न्यायालय सुप्रीम कोर्टाला 8 दिवसामध्ये काय अहवाल पाठवतात. धन्यवाद. तरुण असतो, स्मार्ट असतो, शिक्षण झाल्यावर नोकरी करतो, आपल्याला बायको होते आणि त्याच्यानंतर मग ती बायको काही बरोबर निघत नाही. आपला आणि आपल्या कुटुंबाचा ती छळ करते आणि त्यांना कोर्टाची पायरी खेचायला खेचते, त्यांना पोलीस स्टेशनला नेते आणि तो बिचारा तरुण आणि त्याची सगळी फॅमिली, एंटायर फॅमिली डिस्टर्ब होऊन जाते. त्यांना जीवन जगणं अशक्य होऊन जातं. मग त्यांच्यावर उपाय काय असतो? पत्नीला 5-6 प्रकारचे पिटिशन फाईल करता येतात, पण पतीला मात्र एकच पिटिशन फाईल करतात, डायव्हर्स पिटिशन. ते म्हणतात ना, सौ सोनार की एक लोहार की, असा हा प्रकार आहे. ती मेंटेनन्स करते, 498 करते, डोमेस्टिक व्हायलन्स करते, वेगळ्या वेगळ्या कायद्याप्रमाणे केसेस करते, 4-4 प्रकारे मेंटेनन्स मागते. ह्या एका प्रकरणामध्ये काय झालं, जो व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे अलीकडे, त्या पत्नीने फारकतीचा अर्ज केलेला होता आणि फारकतीचा अर्ज केल्यानंतर तो फारकतीचा अर्ज ज्यावेळेला सुनावणीला आला तर त्यावेळेला दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालं. कॉम्प्रोमाइजमध्ये पत्नीने इतकी रक्कम मागितली की तो बिचारा घाबरून गेला. पण त्याने कर्ज काढलं, त्याने 12 लाख रुपये त्या पत्नीला दिले फारकतीपोटी आणि 18 तोळे सोनं दिलं. 18 तोळे सोनं आणि 12 लाख रुपये पत्नीला त्याने देऊन फारकत घेतली आणि तो सुटला एकदाचा. सुटल्यावर त्यांनी काय करावं, त्यांनी त्याच्या आईने त्याचा दुग्धाभिषेक केला, त्याच्या अंगावर दूध ओतून त्याचं पूर्ण स्नान केलं, त्याने केक बनवला, त्या केकवर लिहिलं 12 लाख 18 लाख रुपये सोनं, हे सगळं लिहिलं आणि सेलिब्रेट केला. सगळ्या आजूबाजूच्या लोकांना जेवायला बोलवलं. हे बघा, आम्ही पण असं करतो, त्याच्यात काही वाईट नाही. आम्ही जे आता फारकती घेतो आहोत पतीच्या बाजूने आणि त्याला न्याय निर्णय मिळवून देतो, तर आम्ही त्याला पार्टी घेतल्याशिवाय सोडत नाही. ज्याची कोणाची फारकत आम्ही घेतो तो आम्हाला पार्टी देतो. हा सर्रास चालत आलेला प्रघात आहे, कारण त्याची मुक्तता होते. आम्ही जर आर्ग्युमेंट करताना सांगतो, याची पती या त्रासातून मुक्तता करा, दुसरा काही याला पर्याय नाही. असा हा पती आहे ज्याची फारकत झाल्यानंतर त्याच्या आईने त्याला दुग्धाभिषेक केला, त्यांनी केक कापला आणि सेलिब्रेट केला. आपण आपल्या डायव्हर्स जर आपल्याला मिळाला कायद्यात कोर्टाची लढाई लागून तो सेलिब्रेट करा. धन्यवाद.
Advocate Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.